नमस्कार, मी amol joshi. झिरो आवरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बघूया टॉप ट्वेंटी फाय बातम्या. शेत आणि पाणंद रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी राज्य सरकारचं मोठं पाऊल. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत. आता Maharashtra तही एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा होणार. Maharashtra शासनाचा जी आर काढत निर्णय. आमदार pravin datke यांच्या मागणीला यश. वसई विरार महापालिकेमध्ये तब्बल एक्केचाळीस बेकायदेशीर बेकायदेशीर इमारतींचा गैरव्यवहार. I S Anil पवारांसह अधिकाऱ्यांच्या टोळीचा ईडीकडून पर्दाफाश. akola तील ताजनापेठ भागातील मच्छी मार्केटमध्ये पालिकेतर्फे अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. pimpri camp परिसरातील व्यापारी तरुणावर गोळीबार करणाऱ्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर. पोलिसांची दहा पथकं घेत आहेत आरोपींचा शोध. पाचशे रुपयांच्या बनावट नोटा छापणाऱ्या सात आरोपींना छत्रपती संभाजीनगरमधून अटक. साठ लाखांचा बनावट नोटा जप्त. बनावट नोटा बनवण्याचं साहित्य आणि डिजिटल प्रिंटर देखील जप्त. sakoli तील मामा तलाव फुटल्यामुळं पाणी जवळच्या शेतात शिरलं, त्यामुळे चारशे हेक्टरवरील पीक पाण्याखाली गेलं. या जलमय परिस्थितीचं काश्मीर भेंडारकर यांनी ड्रोननं टिपलेलं हे दृश्य. nanded च्या bhokar उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णाच्या सलाईन लागलेल्या हातावर डासांचा हल्ला. रुग्णालय परिसरामध्ये अस्वच्छतेमुळे डासांचं साम्राज्य. khanapur तालुक्यामध्ये रुग्णांचे हाल. आजारी रुग्णाला खुर्चीवर झोपून आठ किलोमीटर चिखलातून प्रवास. alibaug तालुक्यातील kashi समुद्रकिनारी पंचावन्न लाखांचा अकरा किलोपेक्षा अधिक charas साठा आढळल्यामुळे खळबळ. मुरुड पोलिसांकडून साठा जप्त करत पुढील तपास सुरू. बिहारच्या patna मधून धक्कादायक घटना समोर. एका कुटुंबातील दोन मुलांना घरात घुसून जिवंत जाळलं. मृतांमध्ये नववीतील मुलगी आणि पाचवीतील मुलाचा समावेश. nashik मध्ये पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. पतीनं गुंगीकारक औषध देऊन पत्नीला डान्स बारमध्ये नाचवलं तर अश्लील व्हिडिओ काढत व्हायरल करण्याची धमकी देत केली मारहाण. पत्नीला डान्स बारमध्ये नाचवल्याप्रकरणी पती आणि त्याच्या दोन मित्रांवर nashik च्या पंचवटी पोलिसात गुन्हा दाखल. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. आजपासून upi चे नवे नियम लागू. दिवसभरात केवळ पन्नास वेळा वापरकर्त्यांना आपलं बँक बॅलन्स पाहता येणार. सिस्टमवरील ताण कमी करण्यासाठी निर्णय. अमेरिकेनं लागू केलेल्या टेरिफचा iphone ला दणका. iphone पंचवीस हजारांनी महागणार. make in india ला मोठा धक्का. pakistan ला अमेरिकेकडून दहा लाख बॅरल कच्चं तेल मिळणार. दोन्ही देशातील नव्या व्यापार करारानंतर ऑक्टोबरमध्ये कच्च्या तेलाचं बॅरल घेऊन पहिलं जहाज pakistan मध्ये येणार. तरुणाईला भुरळ घातलेल्या sayyara ची अवघ्या तेरा दिवसामध्ये रेकॉर्ड ब्रेक कमाई. sayyara नं जगभरात कमावले चारशे कोटी रुपये.